नमस्कार, Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. जिल्हा परिषद लातूर येथे मागासवर्गीय शिक्षक संघटना व अधिकारी कर्मचारी यांची बैठक आज दिनांक चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी असलमजी तडवी साहेब यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न. यावेळी मुख्य लेखा वित्त अधिकारी आप्पासाहेबजी चाटे सर, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बाळासाहेबजी वाघ सर, उपमुख्य लेखा अधिकारी राजेंद्रजी नागणे साहेब, समाज कल्याण अधिकारी संतोष कुमारजी नाईकवाडी साहेब, शिक्षणाधिकारी वंदनाजी फुटाणे मॅडम, प्रशासनाधिकारी गिरी साहेब, माध्यमिक विभागाचे शिंगाडे साहेब तसेच अनेक विभागातील अधिकारी कर्मचारी यावेळी उपस्थित होते. यावेळी महाराष्ट्र राज्य कास्ट्राईब कर्मचारी अधिकारी कल्याण महासंघाचे विभागीय अध्यक्ष जी टी होसूरकर सर, जिल्हा अध्यक्ष नागसेनजी कांबळे सर, जिल्हा सचिव किशोरजी गायकवाड, अतिरिक्त महासचिव प्रवीणजी सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष बळीरामजी गायकवाड, शेळके सर, कास्ट्राईब शिक्षक संघटनेचे जिल्हा अध्यक्ष सुभाषजी मस्के, जिल्हा संघटक संजयजी सूर्यवंशी, मार्गदर्शक डी एस नरसिंगे सर, महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक महासंघाचे राज्य अध्यक्ष गौतमजी टाकळीकर सर, जिल्हा अध्यक्ष दिनेशजी कांबळे, जिल्हा सचिव शिवाजी पात्रे, जिल्हा नेते शिवानंदजी सूर्यवंशी, तालुका अध्यक्ष किशोर शिंदे, बंडू ससाने तसेच राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघाचे जिल्हा अध्यक्ष जे जे गायकवाड, जिल्हा महासचिव शिर शिरसाट सर, कोषाध्यक्ष नरसिंगजी बनसोडे यांनी आपले प्रश्न उपस्थित केले. यावेळी शिक्षक संघ शिक्षक संसद संघटनेचे जिल्हा अध्यक्ष मंगेशजी सुवर्णकार सर, ओबीसी संघटनेचे नेते विजयकुमारजी पिनाटे, हिरालाल पाटील यांनीही मागासवर्गीय संघटनांचे प्रश्न मार्गी लावून न्याय देण्यात यावा अशी मागणी केली. यावेळी जुनी पेन्शन हक्क संघटनेचे जगदीशजी केंद्रे सर व विठ्ठल बडे सर यांनी एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीची जाहिरात असलेल्या शिक्षकांचे प्रस्ताव लातूर जीपकडे जमा आहेत, यांना मंजुरी देऊन जी पी एफ नंबर द्यावेत अशी मागणी केली. जिल्हा अध्यक्ष नागसेनजी कांबळे सर यांनी लातूर जी पार्थ विभागात एकाच आस्थापनेवर दहा दहा वर्षापासून असणाऱ्या कर्मचाऱ्यांची बदली करण्यात यावी, मागासवर्गीय कर्मचारी यांना पदोन्नती देत असताना विनाकारण अडचणी निर्माण केल्या जातात, असे गैर गैरप्रकार होऊ नयेत. एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वीची जाहिरात असलेल्या कर्मचाऱ्यांचे प्रस्तावास मंजुरी देऊन जी पी एफ नंबर देण्यात यावेत अशा अनेक मागण्यांचे निवेदन सादर केले. जिल्हाध्यक्ष सुभाषजी मस्के सर यांनी वैद्यकीय बिलांना लवकर मंजुरी मिळण्यात यावी, जी पी एफ बेके महिन्यातून देड वे दोन वेळा निकाली काढावेत, समाज कल्याण विभागातील वसतिगृहांची विशेष यंत्रणामार्फत तपासणी करण्यात यावी, खाजगी शिक्षण संस्थेत असणाऱ्या मागासवर्गीय कर्मचारी यांना योग्य न्याय देण्यात यावा यासह अनेक मागण्या सादर केल्या. जिल्हा अध्यक्ष जे जे गायकवाड सर यांनी सेवा ज्येष्ठता याद्या तयार करून प्रसिद्ध करण्यात याव्यात. कार्यालयीन पदोन्नती करीत असताना मागील सभेतील घेण्यात आले मागील सभेतील घेण्यात आले विषय इतिवृत्तांत वाचून यावर मंजुरी देण्यात यावी.
पदोन्नती करीत असताना मागासवर्गीय कर्मचारी बांधवावर अन्याय करण्यात येऊ नये यासह अनेक मागण्या सादर केल्या. महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक महासंघाचे दिनेशजी कांबळे सर यांनी जी प रोस्टरची प्रत, बिंदू नामावली प्रत संघटनांच्या प्रतिनिधींना देण्यात यावी, मागासवर्गीय कर्मचारी बांधवांचे सर्वच प्रश्न निकाली काढण्यात यावेत अशा अनेक मागण्यांचे निवेदन सादर केले. पगार एक तारखेला जमा होत असल्यामुळे सर्व संघटनांनी वित्त विभाग व आप्पासाहेब चाटे सर या व प्रशासनाचे विशेष अभिनंदन केले. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा हीच माफक अपेक्षा.